Shri Swami Samarth. Deepdaya Vlogs तुमचं मनापासून स्वागत. हे मी अलिबागचे कडवे वाल घेतलेले आहेत आणि आता तुम्हाला कडव्या वालाची एक मी वेगळी भाजी करून दाखवणार आहे, जी मी माझ्या आजीकडून शिकलेली आहे. तर हे वाल आहेत, हे 3 वाट्या मी, छोटी माझी वाटी आहे, 3 वाट्या मी वाल घेतले, बघू शकता तुम्ही. आता आपण पुढे बघूया या वालाचं मी काय करते. आता मी ही कढई तापवत ठेवली आहे, त्याच्यात आपण ते मगाशी जे वाल घेतलेले आहेत ते ह्याच्यात टाकून भाजून घेणार आहोत. ही भाजून केलेल्या वालाची भाजी आहे, तर हे वाल आपण भाजून घेणार आहोत. त्याला भाजून घेते आहे. अजूनही वाल भाजले जात आहेत. आपल्याला वालावर असं एक असा ब्राउनिश चॉकलेटी असा एक स्पॉट येतो, काळसर चॉकलेटी, तर तसे आपल्याला वाल भाजून घ्यायचे तितके होईपर्यंत. तुम्हाला दिसत असेल कॅमेऱ्यात की वाल ब्राउनिश असे होत आहेत थोडेसे. हे वाल भाजायला थोडी 5-10 मिनिटं लागतात, पण वाल व्यवस्थित भाजून घ्यायचे, तेव्हाच या भाजीची चव वाढणार आहे. वाल भाजायला लागले की तसा तडतड असा एक आवाज होतो, जसं शेंगदाणे भाजल्यानंतर आवाज कसा होतो, शेंगदाणा भाजला की फुटतो, त्याप्रमाणे वाल भाजल्यानंतर पण एक आवाज येतो तडतड. तडतडायला वाल लागले की आपण समजायचं की आपले वाल व्यवस्थित भाजून झालेले आहेत. हे बघा, आणि एक छान सुगंध पण येतो वाल भाजल्याचा, त्याच्यावरून आपण ओळखायचं की आपले वाल छान भाजले गेले आहेत. असा वाल भाजल्याचा आवाज येतो. आता आपले वाल छान भाजले गेलेले आहेत. आता मी गॅस बंद करून घेते. आता हे भाजलेले वाल आपण उकडून घेणार आहोत. त्यासाठी मी हे वाल कुकरमध्ये घालते आणि त्याला 2 शिट्ट्या काढून घेणार आहे.
हे वाल मी कुकरमध्ये घातले. आता त्याच्यात मी पाणी घालून घेते. तुमचा कुकर किती शिट्ट्यांमध्ये अन्न शिजवतो त्याच्यावर तुम्ही डिपेंड ठेवा की तुम्हाला किती शिट्ट्या घ्यायच्या. साधारण 2 ते 3 किंवा जास्तीत जास्त शिट्ट्या घेतल्यात तरी चालेल, जेणेकरून तो वाल पूर्णपणे शिजला गेला पाहिजे. त्यात मी मीठ घालतीये. आता कुकर आपण गॅसवर ठेवून शिट्टी काढून घेऊया. आता कुकर मी गॅसवर ठेवलेला आहे. आता आपण त्याला 3 ते 4 शिट्ट्या काढून घेणार आहोत. या भाजीसाठी, या वालाच्या भाजीत मी हे सफेद कांदे आमच्या अलिबागला मिळतात, ते कांदे मी ह्याच्यात घालणार आहे. हा कांदा आपल्याला अख्खाच घालायचा आहे आणि ह्या भाजीला फोडणीला कांदासुद्धा भरपूर लागतो. आणि ह्या कांद्याचं मी हे टोक आणि हे टोक उडवून घेते, याची सालं काढते आणि हे कांदे मी व्यवस्थित साफ करून घेणार आणि हा अख्खा पूर्ण कांदा आपण या भाजीत घालणार आहोत. हे बघा, ह्या कांद्याची मी सालं काढून घेतले, देठ काढून घेतले आहे आणि ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता आपण भाजी बनवायला घेऊया. आपले वाल पण छान उकडले आहेत, छान शिजलाय वाल व्यवस्थित. खाऊन चव बघायची की व्यवस्थित शिजला आहे की नाही. तर वाल आपला छान शिजला, त्यात मी थोडं मीठ टाकलं होतं, त्यामुळे त्याला छान चव पण आले. तर आपण आता भाजी करायला घेऊया. मी कढई तापवत ठेवली आहे, आता आपण भाजी करायला घेऊ. तेल टाकून घेते मी. कढईत मी तेल घातलंय, तेल चापलंय. आता मी त्याच्यात मोहरी घालून घेते. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यात मी थोडं जिरं घालून घेणार आहे. जिरं पण छान तडतडलंय. आता त्याच्यात मी हा लसूण आहे ठेचलेला, तो लसूण घालून घेते.
आता हा भरपूर कांदा घेतला मी बारीक चिरून. हे जवळजवळ मी 5 ते 6 कांदे घेतले. या भाजीला कांदा भरपूर लागतो आणि खोबरं, ह्या दोन गोष्टी भरपूर लागतात, कारण की ही कोकणातली भाजी आहे. ही आमच्या अलिबाग साईडला भरपूर प्रमाणात ही भाजी केली जाते. कांदा आपल्याला छान शिजून घ्यायचा आहे आणि कांदा जरा शिजला अर्धा की आपल्याला हिंग हळद घालायची. आता कांदा व्यवस्थित शिजला आहे, त्यात आता मी हिंग घालून घेते. आता आपण याच्यात इतर मसाले घालून घेऊया. हळद घालते, दीपदया स्पेशल घरगुती मसाला, कांद्यात मसाला मी छान परतून घेतलाय. आता हे उकडलेले वाल आहेत ते मी ह्याच्यात घालून घेतले. आणि हे जे कांदे आपण सालं काढून घेतलेले आहेत ते पण मी ह्याच्यात टाकून घेते, कारण हे कांदे पण त्याच्यात छान शिजले गेले पाहिजे. आता हे ह्याच्यावर मी झाकण ठेवते, एक वाफ काढणार आहे. झाकणावर पाणी ठेवते. याला एक छानशी वाफ येऊन द्यायची आपल्याला 10 मिनिटाची. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, छान वाफ आली आहे भाजीला. ही भाजी आपल्याला वाफेवरच शिजवायची, याच्यात पाणी घालायचं नाही. थोडंसं पाणी घातलं तरी चालेल, पण फारसं पाणी घालायचं नाहीये. याच्यात मी मीठ घालून घेते, कारण आपल्या कांद्याला पण मीठ लागलं पाहिजे. कारण का वाल उकडताना आपण थोडं मीठ घातलेलं आहे, पण ह्या कांद्याला, फोडणीच्या कांद्याला व्यवस्थित मीठ लागायला पाहिजे, म्हणून आपण ह्याच्यात मीठ घालून ही भाजी मिक्स करून घेऊया.
झाकणात मी थोडं पाणी घालतीये. पाण्याच्या वाफेवरच ही भाजी शिजून घ्यायची आपल्याला. तर अजून 10 मिनिटं मी भाजी शिजून घेणार आहे. आता आपण झाकण काढून बघूया, भाजी ऑलमोस्ट शिजली असणार आहे. कांदा पण छान शिजलाय. आता ह्यात आपण खोबरं घालून घेऊया. हे खवलेलं खोबरं आहे, हे सगळं खोबरं आपण ह्याच्यात घालून घ्यायचं. ह्याला खोबरं जास्त लागतं. ह्याच्यात मी चवीपुरतं साखर घालतीये. तुम्ही म्हणाल एवढी भाजी का केली आहे मी, तर आमच्या घरात ही भाजी खूप आवडते, सगळ्यांना खूप आवडते. आणि भाजी मी जास्त क्वांटिटीमध्ये केलेली आहे. चवीला अतिशय वेगळी आणि छान लागते ही भाजी. बाकी आता आपली भाजी पूर्णपणे शिजली आहे, पूर्णपणे तयार आहे. तर 1-2 मिनिटं मी परतवते आणि गॅस बंद करते. थोडी कोथिंबीर घालून घेतली आहे. आता मी गॅस बंद करून घेते. आपली भाजी तयार आहे.
तुम्हाला ही भाजलेल्या वालाची भाजी आवडली असेलच आणि आवडली असल्यास ही भाजी तुम्ही नक्की करून बघा, याची टेस्ट तुम्हाला खूप आवडेल. हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एन्जॉय!